मीरा भाईंदर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा उघड झालेला आहे. भाईंदर पश्चिम येथील स्थानिक भूमिपुत्रांच्या भावनांशी प्रतारणा करण्याचा आरोप महानगरपालिकेवरती होत आहे. भाईंदर पश्चिम येथील धारावी देवी नावाच्या पुलाला परस्पर नारायण गुरु यांचं नाव देण्यात आल्यानंतर तेथील स्थानिक भूमिपुत्रांची आक्रमक भूमिका दिसून आली. स्थानिकांना विश्वासात न घेता स्थानिक कोळी आगरी बांधवांचे दैवत श्री धारावी देवी यांच्या नावाने असलेल्या पुलाचे पर, परस्पर महानगरपालिकेच्या मार्फत त्याचे नामांतरण करण्यात आले. ज्यांचे नाव देण्यात आले आहे ते नारायण गुरु कोण, त्यांचे मीरा भाईंदर शहरातील अथवा महाराष्ट्रातील योगदान काय, अथवा ते कोणते राष्ट्रीय संत आहेत का, कोण आहेत, असा सवाल स्थानिक भूमिपुत्र करीत आहेत. स्थानिक भूमिपुत्रांच्या हाकेला मनसे धावून गेली आहे. संपूर्ण विषय काय आहे आपण ते स्थानिक भूमिपुत्र व मनसे शहर अध्यक्ष संदीप राणे यांच्याकडनं जाणून घेऊ.
आमच्या आस्थेचा भावनाचा कदर करून लवकरात लवकर धारावी देवी मंदिर पूल हे नाव देण्यात यावे आणि जर नाही दिलं तर मग आमच्या रोषाला सामोरे जायचं आणि जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील हे तुम्हाला सांगू इच्छितो. नमस्कार, आज आम्ही इथे भाईंदर पश्चिम मोरवा पूल जो उत्तनला जोडणारा मुख्य रस्ता आहे तिथे आम्ही उपस्थित आहोत. इथे महानगरपालिकेने आणि दोन हजार पंधराच्या ठरावाने जो ठराव पास केलेला की या ठरावाला या पुलाला नाव दिलेलं नारायण पूल. महत्वाची गोष्ट म्हणजे नारायण गुरु हे आम्हाला कोणालाही माहीत नाही आणि त्यांचं महाराष्ट्राला किंवा मीरा भाईंदरला काय योगदान आहे आम्हाला काहीच माहीत नाही. याच्या अगोदर पण सांगितलेलं आणि आमच्या गावकऱ्यांनी इथे बॅनर सुद्धा लावलेला की या पुलाला नाव धारावी देवी मंदिर जे आमचं सर्वांचं आराध्य दैवत आहे त्याचं नाव देण्यात यावे. त्या गोष्टीला फाट्यावर मारून, मी स्पष्ट शब्दात बोलतो, फाट्यावर मारून यांनी नारायण गुरु असं नाव दिलेलं आहे. आम्हाला माहित नाही नारायण गुरु कोण आहे. माझा प्रश्न एकच आहे, जर आमच्या सदानंद बाबांचं नाव तुम्ही तुमच्या राज्यात लावू शकता का? नाही ना. मग आम्ही इकडचे स्थानिक भूमिपुत्र आहोत, तर त्यांच्या स्थानिक भूमिपुत्रांचं आराध्य दैवत हे धारावी देवी मंदिर आहे. तिथे त्या धारावी देवी मंदिराचंच नाव टाकलं पाहिजे. आज जेव्हा आम्हाला समजलं की या गोष्टीचं उद्घाटन इथे होणार होतं तेव्हा आम्ही सगळे पंचक्रोशीतले स्थानिक भूमिपुत्र आणि त्याच्या जोडीला महाराष्ट्र नवनिर्माण सेना बोला किंवा इतर पक्ष बोला, सर्वांनी आम्हाला साथ दिलेली आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि या अनुषंगाने आम्ही आयुक्त आणि ज्यांनी कोणी या गोष्टीला पुढाकार घेऊन स्थानिक भूमिपुत्रांना आणि धारावी देवी मंदिराचं नाव डावलण्याला प्रयत्न केला असेल त्याचा आम्ही ते जाहीर निषेध करतो. ते आमचं निवेदन स्वीकारून लवकरात लवकर जे कोणी निवडून येऊ दे किंवा नाही येऊ दे, आम्हाला त्यांची काही देणं घेणं नाही. हा राजकारणाचा विषय नाही आहे, हा आस्थेचा विषय आहे. म्हणून आमच्या आस्थेचा भावनाचा कदर करून लवकरात लवकर धारावी देवी मंदिर पूल हे नाव देण्यात यावे आणि जर नाही दिलं तर मग आमच्या रोषाला सामोरं जायचं आणि जी काय परिस्थिती निर्माण होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील, हे तुम्हाला सांगू इच्छितो.
दिलीप राणे, शहर अध्यक्ष, महाराष्ट्र सेना मीरा भाईंदर. आता आपण या ठिकाणी मोरवा पूल या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी तुम्ही बघत असाल फार मोठ्या प्रमाणामध्ये गावकरी या ठिकाणी जमलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की या पूलला नारायण पूल असं नाव देण्यात आलेलं. दोन हजार पंधरामध्ये याचा प्रस्ताव पास झालेला मीरा भाईंदर महानगरपालिकेत होती. तर या प्रस्तावाला विरोध करून या ठिकाणी आता इलेक्शन असल्यामुळे काही आमदार असतील या ठिकाणी, विरोधक असतील किंवा गावाचे समर्थक असतील, त्यांनी हा उचल घेऊन हा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी नवीन पालक लावून करण्याचा प्रयत्न केलेला. पण या सर्व स्थानिक लोकांच्या विरोधाला विरोध बघून या ठिकाणी गावकऱ्यांनी त्या ठिकाणी धारावी पूल असं धारावी देवी पूल या ठिकाणी नामकरण केलेलं आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की इलेक्शन आलेलं आहे, तुमची भूमिका काय करायची असेल ती तुमच्या पद्धतीने तुम्ही करा इलेक्शनच्या टायमाला, पण गावकरी लोक जे आहेत, स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्यांच्या विरोधात कुठली कामं करू नका, जेणेकरून या यांच्या विश्वासाला कुठेतरी ठेच पोचेल. तुम्ही आमदार आहात, खासदार आहात, जनप्रतिनिधी आहात, कोणी असाल त्या ठिकाणी कार्य तुमचं कार्य करण्याची पद्धत वेगळी करा. हे कुठलं तरी राजकारण करून या धारावी देवी म्हणजे जी स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांची देवी आहे, त्यांची आराध्य दैवत आहे, यांची कुळदैवत आहे, पण त्यांची विटंबना कुठे होता कामा नये. या नारायण पूलचं नाव आपण कुठेतरी इतर ठिकाणी कुठेतरी ला लावून द्या. या नारायण नारायण महाराज जो असतील त्यांची भूमिका काय, त्यांचं योगदान काय, या महाराष्ट्रासाठी योगदान काय, या देशासाठी योगदान काय, याची स्पष्ट भूमिका करणं पण तेवढंच गरजेचं होतं. दोन हजार पंधराला हा प्रस्ताव पास झालेला आहे. तर मला वाटतं परत याच्या प्रस्ताव जो आहे त्याला चॅलेंज करून गावकऱ्यांना मी सर्व प्रतिष्ठित लोकांना मी कळकळीची विनंती करतो, आयुक्ताकडे जाऊन, स्थानिक आमदार असतील, खासदार यांच्याकडे जाऊन हे जे नाव आहे रद्द करण्यात यावं आणि धारावी पूल या ठिकाणी या ठिकाणी पुलाचं नाव देण्यात यावं, ही आमची महाराष्ट्र निर्माण सेनेची मागणी आहे. याच्यामध्ये कुठलं आम्हाला राजकारण करायचं नाहीये. आम्हाला या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र त्यांच्याबरोबर खंबीरपणे आम्ही पाठीशी उभे आहोत. कुठल्या पक्षाचं राजकारण न करता आमदार खासदारांनी पण त्याच्यावर जाती लक्ष घालून याचं नामकरण परत एकदा तुमच्या शुभ हस्ते तुम्ही जर विराजमान जो होतील आमदार खासदार त्यांच्या वतीने या ठिकाणी उद्घाटन ठेवावं आणि त्याचा तुम्ही लाभ घ्यावा किंवा काय तुम्हाला क्रेडिट घ्यायचं ते घ्यावा, पण या ठिकाणी राजकारण होता कामा नये. स्थानिक भूमिपुत्र यांना कुठे दिशाभूल आणि विटंबना होता कामा नये, एवढीच तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.